नमस्कार. आज माझ्या दिवसाची सुरुवात प्रकाशचा डबा बनवण्यापासून झाली. आज मी त्याच्या डब्याला पालकची भाजी बनवणार होते सुक्या पद्धतीने आणि लोखंडाच्या तव्यामध्ये केल्यामुळे ती खूपच टेस्टी लागते, त्यामुळे मी लोखंडाच्या तव्यात केली. आणि चपात्याचं पीठ मी आधीच मळून ठेवलं होतं, एक अर्धा तास झालं, कारण चपात्या व्यवस्थित फुगतात पण आणि छान मऊ लुसलुशीत होतात. त्यामुळे मी एक पंधरा वीस मिनिटं तरी चपात्याचं पीठ आधी मळून ठेवते. त्यानंतर स्वयंपाकाची भांडे घासले, मांडणी वगैरे पुसून घेतली, डबे लावून घेतले वरती आणि बाहेरचे कपडे धुतलेले होते घरात आणून घड्या घातल्या. आणि आज माझं खूप महत्त्वाचं काम होतं, हे माझे दोन्ही कपाट ना मला साफ करायचे होते, कारण बाहेर कुठं जायचं म्हटलं ना मला कोणतेच कपडे वेळेवर भेटत नाहीत आणि मग माझी खूप चिडचिड होती. आणि खूप दिवसापासून मी म्हणत होते की आज कपाट साफ करेन, उद्या करेन, हे आज उद्या आज उद्या करण्याच्या नादात ना ते राहूनच गेलं होतं. पण मी आज विचार केला की बाकी सगळे कामं बाजूला ठेवून आधी हे दोन्ही कपाट साफ करून घ्यावेत. आणि मी लगेच कपाटातले सगळे कपडे खाली काढून घेतले आणि त्यानंतर कोलींनी कपाट स्वच्छ पुसून घेतलं. आणि त्यानंतर प्रकाशचे इस्त्री केलेले शर्ट्स आणि पॅन्ट्स व्यवस्थित एका कप्प्यामध्ये ठेवून दिले. आणि माझ्या साड्या देखील मी व्यवस्थित आधी मी हँगरला लटकून ठेवल्या होत्या, पण आता म्हटलं की त्या घड्या घालून व्यवस्थित खालीच ठेवाव्यात. हँगरला लटकवल्यामुळे त्याच्यावर अशा घड्या पडतात. आणि मी विचार करत होते की माझ्या साड्या कुठं ठेवू आणि बाकीचे कपडे कुठं ठेवू. मग फायनली मी ठरवलं आणि साड्या वरच्या साईडला ठेवून दिल्या. आणि कपाट स्वच्छ केल्यानंतर बघा किती सुंदर दिसते. त्यानंतर माझे रेग्युलर वापरायचे कपडे पण आहेत, ते मी ते पण कपाट साफ करून घेतलं लगेच. आणि मी सकाळपासून काही काम केलं नव्हतं, त्यामुळे ब्लँकेट बेड सगळं अस्तव्यस्त पडलं होतं. मग ते आवरून घेतलं आणि ते आवरून झाल्यानंतर लगेच झाडून काढून घेतलं, कारण धूळ धूळ झाली होती घरामध्ये, थोड्याशा भिंती पण झाडल्या होत्या. त्यानंतर मग पुसून घेतल्या फरशा आणि दुपारी जे भांडे घासले होते ते व्यवस्थित सुकून गेले होते. आणि आता तसे पण चार वाजले होते, त्यामुळे म्हटलं की आधी भांडे लावून घेते, Kitchen साफ करून घेते, कारण गॅस पेंडिंग होता माझा घासायचा. मी सकाळी गरम असल्यामुळे गॅस घासला नव्हता आणि मी नेहमी असंच करते, गॅस गरम असतो त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस तो धुते. त्यानंतर चहाचं टायमिंग झालं होतं म्हणून मी चहा बनवून घेतला. आणि संध्याकाळी येताना प्रकाश सोबत ना त्याचे मित्र पण आले होते, मग मी chicken करण्याचा विचार केला. मग chicken घेऊन आले, chicken हळद मीठ लावून व्यवस्थित शिजायला टाकलं पाणी न टाकता. त्यानंतर मग मी भाकरी करून घेतल्या आणि माझ्याकडे बाजरीचं पीठ नव्हतं त्यामुळे पण तांदळाचं पीठ होतं, त्यामुळे म्हटलं की तांदळाच्या भाकरी बनवाव्यात. तसे पण chicken सोबत तांदळाच्या भाकरी खूप टेस्टी लागतात खायला. आणि मी भात पण बनवून घेतला होता आणि खूप छान भाकरी थापल्या गेल्या होत्या. मग मी मम्मीकडून दळून घेऊन आले होते. कशा झाल्यात भाकरी मला नक्की कमेंट करून सांगा. chicken शिजलेलं होतं त्यामुळे मी ते काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि त्याच पातेल्यामध्ये तेल ॲड करून तेजपत्ता ॲड केला आणि काळं वाटण बनवलं होतं मी खोबरं जाळून आणि कांदा पण एकदम काळा कुट्ट भाजलेला होता आणि त्याचंच वाटण करून घेतलं होतं. आधी कांद्याचं वाटण मी तेलामध्ये ॲड केलं आणि व्यवस्थित ते फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर मी खोबरं जे होतं ते वाटून घेतलं होतं ते पण त्याच्यामध्ये ॲड केलं, व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं तेलामध्ये आणि थोडं थोडं पाणी ॲड करून त्यामध्ये शिजवून घेतलं. त्यानंतर मी मसाले ॲड केले त्याच्यामध्ये, हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, मटन मसाला असं सगळं ॲड केलं आणि त्यानंतर मिक्स करून घेत आणि त्याच्यामध्ये chicken ॲड केलं मी आणि आम्हा तिघांना पुरेला असं chicken मध्ये पाणी ॲड केलं आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेच आम्ही जेवण करून घेतलं. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. असा होता आजचा माझा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.